आगीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालले
हे भारी.
चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये.
वेगामध्ये गाडी चालले गो वेगामध्ये.
तर मंडळी आलोय आम्ही आता जुहू बीचला. तर आता इकडे पाहूयात आता काय करता येईल काय माहित नाही. आता रात्र झाले काय दिसतच नाही, बीच दिसतच नाही. <laughs> तर बघूया आता काय इकडे खाण्यापिण्याचेच प्रोग्राम होतील. तर इकडे रवी नाही पाटील बघे, पक्या आपला मित्र गावावरून आलाय. पक्या कसा आहेस? गावावरून गावावरून आला नाही, मुंबईला राहतो.
हाय मग सर, तुम्ही कसे आहात? <laughs> मुंबईला असतो.
गावचा मित्र आहे पण तो आता मुंबईलाच राहतो. पक्याचे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील खूप जुने गावी असताना. मंदार आते आहे आणि तिकडे कोण आहे?
वहिनी आमची होणारी होणारी
हा
वहिनी वहिनी
वहिनी.
अच्छा वहिनी आहे आदिती.
आदिती वहिनी.
माझी सूनबाई.
<laughs> बरं आता आतेकडे आते आता तरी गाणी वगैरे काय ऐकवशील ना थोडी थोडी या बीच?
नको इकडे जुहू बीचला गाणी नको, आपण इथे
नको?
जुहूला बीच नको नंतर हा फक्त एन्जॉय
एन्जॉय करूया फक्त.
बरं चला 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 काय ते एन्जॉय करूया चला.
करूया. चला मग अंताक्षरी वगैरे खेळूया ना, आलोय ते असं साधन आहे ते.
हा मग चल तिकडे खेळूया. तिकडे कोण ऐकणार नाही आपली गाणी.
पळणार नाही जावं.
काय बोलतो?
मजेत.
मस्त मजेत ना?
तू कसं आहे?
गावी कधी येणार?
गावी आता तुझ्या लग्नाला.
अच्छा चालेल ठीक आहे.
सुट्टी बॅलन्स ठेवणार आहे.
हा ओके ओके बॅलन्स ठेव.
सुट्टी बॅलन्स ठेवणार आहे.
काय ना
आता इथे बसायचं आता इकडे.
म्हणून रेती, मग इथे थोडी खुर्च्या देतात आपल्याला बसायला जुहूला.
इकडे बसायचं आहे? अरे बापरे,
रेतीत कुठे बसणार?
मग
रेतीतच बसतात मम्मी इकडे आल्यावर.
नको बाबा, इथे इथे सगळी मग एक तर पाणी नसतं सकाळचं आणि ते
मग खराब होईल. हा काय काय म्हणते काय म्हणते काय म्हणते?
अरे सकाळी पाणी नसतं आणि रेती धुणार कुठे? संध्याकाळी पाणी येतं माझ्याकडे.
<laughs>
पूर्ण मुंबईला कर.
मग संध्याकाळी धुवा तोपर्यंत.
ए नको, इकडेच बसू, इकडे आनंद घेता येईल.
तेच बसूया,
हा बसा बसा काय ते. तर आता वाळूतच बसतायत काय रे बाबा. मी नाही बसणार बाबा.
असंच बसतात जुहूला येऊन.
मी नाही मी नाही बसणार,
कुठे गेली ना तर मी अशी बसून राहते, बसावं
जायचं आपल्याला.
मी नाही.
लागतं म्हणून.
होय
हा अच्छा आहे, खराब होईल
माझ्यामध्ये चिकी आहे.
इथे बसण्यापेक्षा काहीतरी खायला बसू ना.
ते. एवढं चिपकणार नाही ना त्याला.
इथे पण जरा बसू,
हा
हा इकडे पण बसू ना थोडा वेळ.
पेपर आणायला पाहिजे पेपर.
अच्छा बसा बसा.
मी ओढणी तेवढे काढून बसायला.
हवेचा स्वाद घेऊया, खाऱ्या हवेचा स्वाद घेऊया,
हा ओके ओके खाऱ्या हवेचा.
स्वाद घेऊया. बसावं लागेल का?
हा
हा तू इकडे बस, इकडे बस,
ए
बरं वाटलं आता.
परत गावी जायचंय आजच.
बस याच्यावरती बस ना.
मग
याच्यावरती.
ए आम्ही नाही मग पक्क्या बघा व्यवस्थित कसा यायचा युनिट कसा कडक मध्ये आलाय.
कडक मध्ये
ए लग्नाला आलाय जसा काय. बरं बरं आते
आणि मी ते माखून घेतलंय स्वतःला.
हा
जरा दोन गाणी ऐकव ना लग्नाची.
आता इथे लग्नाची गाणी एवढ्यापासून.
नको जू मम्मा फिरायला यायची गाणी बोल, फिरायला.
लग्नाची नको की असा एक असा एक मुलगा आहे ज्याचं लग्न होणार आहे, त्याची इच्छा पूर्ण होणार आहे लग्नाची.
हा
तर त्याच्या मनात सध्या काय चाललंय किंवा काय त्याला असं काय वाटतंय, जग आताचं जग कसं वाटतंय त्याला, त्याबद्दल काहीतरी गाणं, दोन शब्द.
फिलिंग फिलिंग.
हा लग्नाच्या आधीपासून हळदीची बोलशील आता, हळदीची बोल.
नको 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 लग्नाची नको.
बरं काय बोलायचं ते बोला.
हे लग्नात आपण परवा दिवशी काल बोललो संगीत घे.
ते इकडे काय संगीत त्यांच्या काय गप्पा रंगल्या तिकडे.
सारेगमप खेळूया, सारेगमप.
हा
मी पण सारे गमपत सांगते
हे सारेगमप खेळूया.
साडी वहिनीची घेते असं काहीतरी, साडी वहिनीची
हा काय
नाही थांब.
घेते दादा मी लग्नाला.
दादा मी लग्नाला येते.
अक्षर नाही कोणावर ते.
हा बघा,
अक्षर येणार.
काय अंताक्षरी?
सा रे ग म प ध नि सा.
ए सिंगल सिंगल नाही, असं नाही.
जोडी जोडी. हा मग तुमच्या दोघांची जोडी, तुमच्या दोघांची, आमच्या दोघांची जोडी.
चना भैया गरम गरम
हे घ्यायचं काय पाहिजे?
गरम गरम है
नाही नको नको
हा आधी नको, घेतो एक.
नको नको, नंतर घेऊ, नको नको
एकदम भैया, बनाएंगे मसाला पहले खा के देखिए,
हा मग त्याला द्या, त्याला द्या, त्याला द्या पाहिजे तर.
नंतर घेऊ.
खाए पहले टेस्ट करिए, खा के देखिए आप लोग
मला नको, मी नाही खात, मी नाही खात.
बस बस,
टेस्ट कर.
एकदम बढ़िया आगे चना जोड़ में
हा बोलवतो तुम्हाला लागला तर थोडा वेळ, थोड्या वेळ.
और दो मिनट में वापस आ जाओ, लेंगे हम लोग कंफर्म.
हा
कांदा प्याज नींबू मसाला अच्छा बना के चटपटा बनाएंगे, एक बनाएंगे सब कुछ खा लेंगे गरम गरम।
हम ले लेते, बाद में ले लेते हैं थोड़ा टाइम के बाद.
अभी थोड़ा वीडियो,
अरे मैडम मैं कहाँ चल जाए, कहाँ उधर चल जाएंगे, अरे नहीं बाद में क्या एक बनाता है खा के देखिए, इसे पेट थोड़ी भरेगा, एक बना के सब खा लेंगे।
अभी थोड़ा हमको वीडियो बनाना है.
चला एक एक द्या, एक द्या, एक द्या, चला एक द्या.
चाचा जी हमका अभी वीडियो बनाना है.
<laughs>
इया जाओ और इया वापस आ जाओ.
नहीं से मैं किधर भी निकल जाएगा, पुलिस वाला खेद रहा है पकड़ रहा है.
लिंबू कसा आहे?
चालीस चालीस
कितना काय?
बघितलं?
चाळीस. <laughs> एक एक
हमें हमें तीस का ही दो भैया, तीस का ही दो.
<laughs> नाही, एक एक बस झाला. चला एक बस झाला.
हा मग तीस रुपयाचा एकच बस झाला असं म्हणते.
तीसचा पण मिळणार.
हा कमी करून देणार ते क्वांटिटी.
कमी करून देणार.
अच्छा हे कितीचा आहे?
थांब,
थांब मी देतो पैसे, थांब थांब पैसे देतोय. हे काय असतं, हे काय असतं, याला काय बोलतात?
चना भैया, चना कूट के बनाओ जरा।
चना चूल गरम काय,
हा
एक एक कागद द्या अजून.
चना चूल गरम काहीतरी,
<laughs> काय तर कसं आहे?
चना चोर गरम,
छान. मी असं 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 बनवत नाही ना, त्यामुळे इकडचं कसं टेस्ट लागते. मी कसं वेगवेगळं पदार्थ
काय काय म्हटलं ते, काय आहे ते?
चना चोर गरम.
ही <laughs> जोर गरम की चोर गरम?
चना चना जोर गरम, जोर गरम.
जोर गरम. खावा खावा खावा. आधी तिला द्या.
तसं नाही
नकोय मला.
नकोय.
आता चण्याचा एवढं कळलं, जोर गरम आहे तर नंतर समजणार आपल्याला.
आधी ती लास्ट आहे.
Okay okay okay.
कांदा वगैरे नाही टाकणार.
लेट समजलं
<laughs>
आपण सांगायला पाहिजे अजून टाक म्हणून.
काय तो माझं लक्ष नव्हतं त्याच्यामुळे काय तो जोक ह्यांनाच समजलाय.
हा मग
बरं
नाही मला काय नाही आता.
पण तेव्हा तो
हा तू अशी दिसत नाही इकडे बाय रवीना, लाईट अशी इकडून आहे ना, तू अशी बस ना, थोडं दिसत नाही तू.
अशी बघ, असं बसतो.
नंतर ठीक आहे.
बरं हे काय, हा असू देत.
हम्म
काय काय करायचंय इकडे? अंताक्षरी खेळायची आहे.
हम्म टीम पाडले, टीम
मग ते कॉपी कॉपीराईट लागेल ना, गाणी बोलणार तुम्ही.
आपण.
काय आमचं एवढं सिंगिंग म्युझिक.
पंधरा सेकंडच्या आत ठेव,
हा
हा पंधरा सेकंडच्या आत.
पंधरा किंवा दहा सेकंडच्या आत ठेव.
हो असं काय नाही, पण चला बोला, आपण मध्ये मध्ये कट करू चला.
हम्म बघा बघा टीम आहेत, या दोघांची टीम, या दोघांची, आपल्या दोघांची.
हा तर इकडे अंता अंताक्षरीचा इकडे खेळ रंगणार आहे, पण अं, दाखवता येणार नाही कारण कॉपीराईट लागेल. तरी पण मध्ये मध्ये एखादं आत्याचं गाणं सुरेख असेल ते आपण एक थोडंसं ऐकू.
येस चला रेडी.
ठीक आहे. हम्म.
सा रे ग म प ध नि सा.
सारे जहा से अच्छा.
<laughs> अरे नाही नाही चांगलं आहे.
हे असू नका, असू नका, या गाण्यात
मी हसलो का माहितीये, मी हसलो याच्या <laughs> नाही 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 मी हसलो यासाठी की
लगेच स्टार्ट केलं तिने सा आल्या बरोबर.
रेडीच होती मावशी.
नाही कुठलीही अंताक्षरी कु- ह्या म्हणजे क- कदाचित महाराष्ट्र काय अगदी जगातला कुठला पण अं, व्यक्ती अंताक्षरी खेळू देत, स आल्यावर हेच गाणं बोलतो पहिलं, बरोबर आहे ना?
हो बरोबर.
हा चालेल, ठीक आहे, कारण बोललंच पाहिजे,
म्हणजे काय म्हणजे
आपल्या
कारण
काय
देशाबद्दल आपला अभिमान असलाच पाहिजे.
आपल्या हा अभिमान असलाच पाहिजे आणि हेच गाणं बोललं पाहिजे, चांगलंच आहे. मी फक्त जस्ट फक्त एक ते मला डोक्यात आलं की हेच गाणं बोललं जातं.
सारे जहां म्हणजे पूर्ण आपण देशासाठी आपण बोललो ना, सारे
हा
येस.
जहां
नक्की चल बोल, चल ते एक थोडक्यात आपण लगेच.
बोला बोला.
पूर्ण नाही येत मला.
पूर्ण
तुमची टीम आहे, तुमची टीम आहे.
असं म्हणजे आम्हीच पूर्ण बोलायचं.
पूर्ण
हा
ये गुलिसिता हमारा, तेवढं तरी बोला आता.
हा हा ठीक आहे, आम्ही आपण गाणं गाणं मध्ये मध्ये पूर्ण नाही घेणार. हा ठीक आहे, घे.
झालं, हम र आलं ना आता.
ना मम्मा.
हो ते नाही गो.
हा र आलं, र तुमच्यावर र आलं.
रा आलं आमच्यावर कसं येणार?
सारे जहां अच्छा एवढंच येतं.
असं येणार ना, असं
असं असं
असं
येणार
असं.
उजव्या हाताने खेळतो ना आपण.
र वर ना.
हे घे बाबू, घे. हं.
हे चला मला दे जरासं, जास्त नको जरासं.
थांब थांब, पकड पकड.
राजा राणीच्या जोडीला चार
काय ते काय? अरे
झालं.
मजल्या गाडीला,
आवाज म्हणजे पहिल्यांदा राजा परत पुन्हा
अरे वा पक्क्या.
बोल बोल.
पुन्हा रिपीट.
राजा राणीच्या जोडीला पाच मजल्या गाडीला.
नाही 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 नाही.
गाडीला
हा चला, काय आलं?
दिव्याच्या गाडीला आलं.
ला ला ल
ला.
लल्ला लल्ला
आपल्या
ला ला ली ला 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 ला.
आमचं आमचं ना ल नम लख लख चंदेरी बोल ना
हा
ते लक
मम्मा.
आवाज जवळ आहे.
लक दुनिया.
तेजाची न्यारी दुनिया. आ, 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 आला आ ह्यांच्यावर.
हा असंच अशी अशीच बोला गाणी, म्हणजे कॉपीराईट लागणार नाही.
हा
अ मम्मी अ आलाय तुझ्यावर.
अहो तशी आहेत भरपूर, पण काय करू आता.
जे येईल ते आठव.
आगीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालले
आहे भारी.
चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये,
वेगामध्ये, गाडी चालले गो वेगामध्ये, तांब्याची चार ठेपणामध्ये पोरी खेळते कशा मनामध्ये काहीतरी हा, ते
मनामध्ये दे आलं.
सुनीले पण आहे का?
हवा तिकडून ना हवा येते, त्याच्यामुळे आवाज कसा येईल ना.
हा
तर मंडळी काय तो चना जोर
अदितीसाठी मी ट्रेन मधून आणलेला खाऊ.
ते नाही तुला नाही कळलं हे.
गरम काय तो खाऊया. हम्म हाय बरा आहे. आणि इकडे यांच्या अंताक्षरीचा खेळ रंगलाय, हम्म त्याच्यामुळे पण तो दाखवू नाही शकत कारण ना कॉपीराईट लागणार.
बाबू ते ना, अरे आत्याने काहीतरी आत्याने त्याने आणलेले काय हे त्या दिवशी
तर थोडा थोडा वेळ आम्ही इकडे जरा गप्पा मारतो आणि काय इंटरेस्टिंग गप्पा असतील ना त्या तुम्हाला दाखवतो.
ए तसं नाही बाबू, हे बघ खायसाठी आणलेले दाखवते.
अंताक्षरीचा खेळ आपण जर स्किप करूया कारण कॉपीराईट कॉपीराईट क्लेम लागला ना तर व्हिडिओ डिलीट करावा लागेल. ठीक आहे, तर आपण दुसरी काय गंमत येईल ना ती पाहूयात. आत्याने काहीतरी खाऊ आणलाय.
हा हा चिक्क्या सर्व आहेत. हे काय मी बनवलेले दुपारी.
हा तू माहिती आहे, मी गावावरून गावावरून आणताना दाखवली होती व्हिडिओ.
ते नाही, ते पाकिट होतं, हे मी सिंगल सिंगल बनवले, तुकडे केले.
एक्सपोज
अच्छा हा, तर तर आत्या अशी जोक मारत्या, मध्ये मध्ये तिचे पंच असतात, म्हणजे काय असतात झाकण्या.
नारळाच्या वड्या कशा गावी बनवतात तसं.
हे अदितीने आणलेला.
नाही आधी ती ना
आधी हे कोणी आणलं?
अदितीने,
आईने बनवलं,
अच्छा कोणी?
अदितीच्या मम्मीने,
आईने बनवलं.
अच्छा आधी तिच्या
तुझ्या सासूने.
द्या मग मला द्या मग आधी, पहिला पहिला मान माझा असेल ना.
जाऊया जाऊया मान.
हा अच्छा ते द्या सगळ्यांना द्या, असं नाही मस्करी केली.
जावयाचा
हे घे
की प्रत्येक
हे
हे घे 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 घे.
की काय ते बरोबर.
चला लाडू बिडू खाऊया, खायचेच प्रोग्राम होणार आहे तिकडे सगळे.
हे घे.
काय चिक्की गावची ट्रेन मधली चिक्की आहे
चिकी
कडू आहे.
ती.
ना माझ्या मम्मीने बनवलेली आहे.
अच्छा ठीक आहे ठीक आहे चालेल.
हे घे.
कुठला आहे, कशाच आहे? मेथीचा आहे.
मेथीचं तू पडेल हा माती.
अरे वा, मेथीचा लाडू म्हणजे माझ्या आवडीचा लाडू.
काय नंतर मग त्याच्यावर
हम्म
मला गोड काहीतरी जरा ठेवा.
कडू म्हणजे कडूच आवडतो मला.
हाच घे.
मस्त, एक नंबर आहे. Thank you. अजून काय की काय
हम्म
हा अजून पेढा.
बर्फी? अरे ही सकाळची बर्फी की काय?
हा हो, एक पकड ना घे.
नाही ना मला नको मिठाई. तिकडे तिकडे मला ह्याला द्या आधी, मेन आपला मेन माणसाला द्या, पक्याला द्या.
मी आता हात नाही लावणार.
बर्फी सकाळी होता कुठे? तुला बोलवलं होतं.
कामावर होतो.
कामावर होता. ओके बरं ठीक आहे. आता काय मी काय म्हणतो, होय
हे डायरेक्ट पुढे करा ना.
हा ना, दिले ते, हा ते तुटवलं ना, दोन्ही हातांना.
घ्या घ्या मंदार.
चल ना. मी बोलायला हे घे.
हम्म
आता मी हे नको करू, मी काम तोडते थांब.
हे नंतर खाय खायचा कार्यक्रम नंतर करूया.
बघा खायचाच कार्यक्रम सुरू आहे इकडे.
झालं, संपलं. संपलं संपलं हे काय.
तरी पण आता एन्जॉय करून घे Mumbai, कारण नंतर गावी जायचंय.
हो आता गावी जाय, नंतर गावी जावं लागेल, म्हणजे जायचंच आहे ना. त्यामुळे आता कसं आहे, तू एन्जॉय वगैरे मजा मस्ती सर्व Mumbai ला जे अं, हे करून इकडं आम्हाला पण बोल, म्हणजे आपण एकत्र इकडे इकडे फिरू फिरायला जाऊ ना. जुहूला, गिरगाव चौपाटी, ग- मालाड बीच,
हम्म मला मम्मीला विचार, मम्मी कुठल्या बीच.
मालाड
मुंबईत राहून पंचवीस वर्ष मम्मीने जुहू नाही बघितलेला आहे.
मरीन लाईन आणि मरीन लाईन. मग आता पुन्हा येशील ना तेव्हा तू आपण मरीन लाईनला जाऊ,
हम्म
हम्म
बरं चालेल
चर्चगेटला. हा हा म- हा
मरीन लाईनला नको, हा जुहू बीच आहे ना, इथे पुढे सिल्वर बीच आहे, तिथे जाऊ. हा जो जोडलेला आहे तो.
अच्छा हा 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 सिल्वर बीचला जायचं आहे पुन्हा. तू आता येशील ना गावावरून ना तेव्हा.
चालेल. हम्म चालेल.
आता पुढे कुठे जायचं ना, आता इथून जुहू बीच वर डायरेक्ट शिफ्ट होणार आहे माडबन बीचला, वेत्ते बीचला, बरोबर ना?
अरे हा,
आता कुठे जायचं पुढे? Plan cancel.
अरे लाखातली एक गोष्ट बोलला रे.
हो, आता जुहू नाही ना गिरगाव बीच ना मरीन लाईन्स, आता इथून shift direct Madban beach, Vette beach, बरोबर
मरीन लाईन,
आंबोळगड, आंबोळगड.
ना? आंबोळगड
आंबोळगड.
हा
आंबोळगड, हा आधी आमचं आंबोळगड बरोबर ना, आपला आंबोळगड बीच हा गावचं आंबोळगड.
आधी आपला आंबोळगड, बरोबर बरोबर. तिला विचार आवडेल का आधी?
आ- आव- आवडेल म्हणजे काय ते आंबोळगड शब्द होऊन त्याच्यामध्ये किती अ- अर्थ वगैरे किती छान छान
आवडेल ना?
होय बरं, पण तिला विचार ना सगळा कोकणात कशी राहणार ती, गावी कशी राहणार.
त्याच्यामध्ये येत आहेत. तेच ना आंबोळगड, गड म्हणजे गडावर चढल्यासारखं. आमच्या गावी क- कशी राहणार तू?
ए ते उचल रे तिथून. हा जरा तिकडे तिकडे डस- असेल तिकडे कुठेतरी डस्टबिन. राहू दे राहू दे, नंतर जाताना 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 टाकूया. जाता आहे का मंडळी, आम्ही नाही खाल्लेलं आहे, कोणीतरी दुसऱ्याने तर वाटेल आम्ही खाल्लं की काय.
नको पाठीमागे ठेव.
बरं तिथे ते बेकार दिसत होतं. हा
आता आमच्या गावी तू जाणार बरोबर ना, म्हणजे येणार आमच्या गावी. अ, प्रत्येक मुलाला मुलीला कसं Mumbai मध्ये मुंब ते मुंबईचा नवरा पाहिजे असं तुला असं का आवडलं मला अ, गावचा पाहिजे?
माझं असं झालेलं की माझं पूर्ण शिक्षण गावी झालेलं. हा, त्याच्यानंतर गावी शिक्षण झाल्याच्यानंतर पण मला गावीच राहायचं होतं.
अच्छा हा
पण झालं असं की जॉबसाठी मला Mumbai ला यावं लागलं आणि नंतर तरी पण माझी ओढ ही मु- अ, गावीच होती आणि मला फायनली गावी झालं आता सर्व फिक्स.
अच्छा तू अशी बोललीस ना, पण अशा मुली अ, सहसा भेटत नाहीयेत म्हणजे Mumbai ला मिळत नाहीत अशी मुं- हा.
कारण गावची मुलगी असू देत किंवा मुल, ऐक ना, गावची असू दे किंवा मुल मुंबईची असू दे, त्यांना नवरा मुंबईचा लागतो. तिला असं विचारायचं आहे, गावच्या मुलींना शक्यतो मुंबईचा नवरा लागतो.
तर त्या मुलींसाठी काय सांगशील किंवा त्यांना पण एक मोटिवेशन मिळेल किंवा एक सल्ला त्यांच्यासाठी?
असं मोटिवेशन वगैरे असं काही नाही. जसं की हाताची पाची बोटं सेम नसतात, तर प्रत्येकाचं आयुष्य आहे, प्रत्येकाने कसं जगायचं हे प्रत्येकावर असतं अवलंबून. जसं माझे गावी असताना माझं पूर्ण आयुष्य म्हणजे जन्म देखील, जन्म फक्त मुंबईत झाला, नावापुरता होता, पण नंतर बाकी शिक्षण वगैरे किंवा बाकी काही असू दे ते गावीच माझं झालं. त्याच्यानंतर मग जॉबसाठी एक म्हणजे बोलतात ना गावी आपलं काहीच नाही, आणि नंतर मग जॉबसाठी म्हणून आपण मुंबईला येतो. पण एकच डोक्यात होतं की परत नंतर मला गावी जाऊनच, मग तो शेतकरी असला तरी चालेल, पण मला गावी जाऊनच करायचं होतं. म्हणून मग मी गावचंच असं स्थळ ब- स्थळ बघत वगैरे नव्हतं, आपोआप चालू चालू करून आलेलं.
का घसा का बसलाय आधी ते सांग. <laughs> काय खाल्लंस?
मग आता आमच्या घरी तुला काय बनवायला येईल?
काहीच नाही खाल्लं,
हा,
काय बनवली खेकडे
काहीच नाही खाल्लं.
मग घसा बसलाय तुझा.
आमच्याकडे.
असं थंडीमुळे असेल.
थंडीमुळे? अच्छा, थंडी आहे ना, बरोबर. बरं बरं ठीक आहे.
तयारी करत होती ती, तयारी.
आज तर तिच्या आता पुढच्या जर्नीमध्ये ती असं काय काय सांग सांगेल तुम्हाला, म्हणजे त्याच्यातून तुम्हाला कळेल, मोटिवेशन मिळेल एक मुलींसाठी.
त्यामुळे नाही पण नाही पण तरी पण आता आमच्या बारसूमध्ये गेल्यानंतर ती मग म्हणजे तू काय काय बनवशील?
हा,
म्हणजे पुन्हा खेकडे, फणसाची भाजी, काजूची भाजी.
तू काही शाळा घेते की तिची?
नाही शाळा नव्हते, म्हणजे असं तुला आवडतं काय असं बनवायला? कसं आम्हाला आवडतं ग- गावी गेल्यानंतर किंवा आम्हाला वहिनीच्या हातचं खायला वगैरे आवडतं, तसं आता तूही आम्हाला बनवून खायला देणार ना, असं म्हणते मी. तुला आवडतं असं काय करशील तू ते मला सांग.
हा, तुम्हाला नवीन नवीन एक्सपेरिमेंट भेटेल सुरुवातीला, नंतर चांगलं भेटेल एकदा.
अच्छा.
अच्छा होय ब. एकदा तर डोसे भेटत.
नाही, अ, सुरुवातीला म्हणजे चुलीवरती करायचंय मला ते ठीक आहे, चुलीवरती मी करू शकते, कारण सुरुवातीला मला शिकावं लागेल चुलीवरती, कारण ते साडी वगैरे असेलच तर मी ऍडजस्ट करेन चुलीवरती करायला आधी सुरुवातीला, आणि शिकल्याच्या नंतर मी तुम्हाला चांगलं बेस्ट करून घालेन.
बरं आता ऐक ना, ऐक ना, इकडे साऊंड इकडे साऊंड मोठा आवाजात म्हणजे येतो जरा, गाण्यांचा आवाज, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येतोय.
तर आता आपण जागा चेंज करायची का?
तर मंडळी अशा गप्पा पुढे पण चालू राहतील, पण आता जरा इकडे साऊंडचा पण आवाज येतोय, इकडे जरा गाणी लागलेत उगाच, त्याच्यामुळे ना आवाज पोचत नाही. आणि इकडे बीचवर असल्यामुळे हवा पण आहे, हवा हवेमुळे ना आवाज नाही येणार. तर आपण अशा गप्पा पुढे वगैरे पुढे असे आता काही व्हिडिओ येतच राहतील म्हणा. तर आता आपण दुसरं काहीतरी इकडे बघूया, काहीतरी काय करूया आता,
आता आपण जाऊयात
काहीतरी खाऊया,
पावभाजी खाऊया
नाही खाऊया ना
कारण उशीर पण होतोय, कारण आम्हाला पुन्हा गावी जायला निघायचं आहे.
जुहूची.
तर बघूया काहीतरी पोटा पाण्याचं बघूया काहीतरी.
पायाला मुंगे आल्यात माझ्या, पायाला मुंगे आल्यात.
कायला मुंगे आले?
हा मग नख खांदवल्यानंतर मुंग्या जातात, म्हणजे जुने प- जुन्या पद्धत, जुनी आठवण.
अच्छा,
हा आई बोललेली पा- पायाला मुंगे आले तर नख खांदायचं, असं खांदायचं मग मुंग्या जाणार.
ओके ओके, चला. हिच्या मुंग्या गेल्या ना की मग जाऊया खायला.
हा
ही फोटो काढे. कोणाचा काढतोय नक्की?
हे मी हे मी आता लंबी शिवते शिवते ना आदितीला लंबीने.
काय?
तर इकडे आम्ही जरा पोटपूजा करायला आलोय, तर बघूया इथे इकडे काय घेतात,
नाही काय मुद्दाम बोलली.
काय घ्यायचं आहे.
जुहूला आलो आणि पावभाजी नाही खाल्ली असं झालं नाही पाहिजे, म्हणून पावभाजीच खायची आपल्याला.
थांब मला काय काय ते बघते, काय काय मागवायचंय.
एवढा सगळा आहे.
मामा डोसा
डोसा मी घरी बनवलाय.
<laughs> चला काय ते मागवा. वाव, एक दोन तीन, तर तीन पावभाजी आलेले आहेत. दोघात एक खायची आहे, कारण एवढं काय आपल्याला जास्त जाणार नाही. तर सगळे पावभाजी खात आहेत, पण इकडे जास्त मजा आलीच ते आपलं आपले फंटर्स असते ना, तर जाम मजा आली असती, हो की नाही? तर पॉसिबल नाही झालं म्हणजे आता, पण भविष्यात आपण लास्ट टाइम कुठे आलो होतो, एकदा आलो होतो ना कुठला बीच ते मंदार, आपण आलो होतो ना वर्सोवाला गेलो होतो ना, वर्सोवा वर्सोवाला बीचला गेलो, वर्सोवा बीचला गेलो तेव्हा होता आपल्याकडे बबलू वगैरे.
कुठे? हो, वर्सोवाला.
तर कधी पॉसिबल झालं ना गंप्या नाग्या वगैरे यांना घेऊन आपण अं, असं एन्जॉय करू नक्कीच. पण आज ते इथे नाहीत, पण ते असतात ना तर मजा आली असती. तर चला आपण खाऊया जरा, त्यांच्या वाटणीचं पण खाऊया.
पावाच्या इथून घे, पावाच्या इथून.
<laughs> कसं आहे?
एवढे पाव.
गो- आ खूप छान आहे.
मस्त आहे, खूप छान आहे, खूप छान आहे.
होय, खावा खावा.
मम्मी, पावभाजी कशी आहे?
हा हा. <laughs> तर या म्हणजे जरा हादुडी मस्त पक्क्या शेट. एक प्लेट्स नाही दिले त्याने वेगवेगळ्या?
प्लेट्स नाही दिल्या त्याने.
नाही, चला एकातच खायचंय. चला आता एकातच खाऊया. ओके, पक माझ्या वाटणीचं पक्क्यालाच देणार आहे मी, <laughs> कारण मी जास्त काय खात नाही असं बाहेरचं.
आणि सांग की मम्मीने सांगितलं या पावभाजीची क्वांटिटी खूप कमी आहे, यापेक्षा खूप जास्त क्वांटिटीची मम्मी पावभाजी बनवते.
मी बघ
घरी ना.
हा बापरे, पूर्ण आमच्या चाळीवर वाटते.
हा <laughs> चालेल, ठीक आहे, चला या. पावभाजी खाताना तुला काय सुचतंय का?
पावभाजी खाताना काय सुचतंय?
आता फक्त पावभाजीच खायचं सुचतं एवढे
हा, फक्त पावभाजी खायचं सुचतंय.
आहे बघ.
ओके, मस्त. अगं खा, ते उडवत आहेत काहीतरी.
तू बाबू खायला
हा काय?
तू खाऊन घे.
हा हा खातो खातो, खाऊया खाऊया.
पाव संपतील लवकर त्यांच्याकडचे,
कोणाकडचे?
त्यांच्याकडे दुकान हॉटेल मधले घरी चपाती आहे, डोसा ते खावा लागेल.
त्यांच्याकडचे दिले.
हम्म. तर मी असं खात नाही, पण आता सगळ्यांनी आग्रह केला म्हणून थोडंसं खातो. बस, मस्त आहे, पण मस्त आहे. तर मंडळी पावभाजी खाऊन आता आम्ही आता घरी जायला निघतोय, कारण आपल्याला जायचं आहे गावी. आणि झालंय असं की एक चांगली गोष्ट झाली आहे, आपल्याला तुतारीची तिकीट मिळाली आहे. होय मंदार, तुतारीची तिकीट मिळाली आहे. दुपारी मी आपला नितीन दादा आहे, नितीन दादाला सांगितलं तिकीट काढायला, तर तिकीट मिळाली आहे. तर जरा आता बरं वाटतंय. तर आता तुतारीनेच आपण गावी जाणार, चांगलं मस्त छान झोपून जाऊ. अरे मस्त, हा, म्हणजे स्लीपरची तिकीट आहे, त्याच्यामुळे छान झोपून जाऊ.
हो.
ओके, चल बाय
हा चला बाय दीदी, बाय बाय.
बाय.
तर मंडळी आता आम्ही घरी आलोय. आदिती आणि पक्या आपला मित्र विले पार्ले स्टेशनला गेले आणि तिथून मग ते त्यांच्या घरी गेले. ओके, आणि आता आम्ही आमच्या घरी आलोय आणि आता आम्ही जायला निघतोय आमच्या गावी. तर मी पहा फळं खाल्ली आणि चला आता त्याचा निरोप घेऊया. इकडे प्रणेश पण आलाय.
अननस दे ना मला.
प्रणेश हे बघा, प्रणेश प्रणेश जरा ऑफिसच्या कामानिमित्त जरा बाहेर होता.
ना अननस दे ना.
ओके, तर पनू पण आहे इकडे आणि रवीना. चला टाटा करा, टाटा टाटा.
आता आपण भेटू.
आता त्याच्या आधी बऱ्याच, त्याच्या आधी होतील फेऱ्या, म्हणजे बऱ्याच नाही पण काही फेऱ्या होतील, कारण खरेदी वगैरे असेल काय काय.
नाही कशा ती येणार ना पुन्हा, आता येईल ना तो. नाही होय.
ओके चला,
येस, मी आता डाएट करते रोशनच्या लग्नासाठी, जेणेकरून मला साडी नाहीतर लेहंगा आणि डान्स
हा ओके, डा आणि डान्स करायचा ना.
डान्स कराय.
तर करायचा आहे, त्याच्यासाठी मी थोडं डाएट फॉलो करते.
ओके ओके, करा करा, ठीक आहे मग चला बाय, भेटू पुन्हा लवकरच.
बाय बाय. येस.
ओके चला ते बाय, भेटू पुन्हा लवकरच.
हम्म हम्म बाय बाय.
मंदार काय आता माहित नाही, मंदार मंदार आता तू रा- राजापूरला आमच्या घरी येतोयस
हा हाय.
हो, येतो राजापूरला.
की हा की क- हे जातोयस कणकवलीला?
नाही, राजापूरला येतो, बघू प्लॅन कसा होतो.
बरं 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 ठीक आहे, जे काय ते ठरवू. चला आता काय जाता आता ए हॅपी एंडिंग काहीतरी होऊ देत, काय असं जाता आता काय मूड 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 असेल तर एखादा
ते पूर्ण तुझा तुझा नेहमीच आहे.
गाणं लग्नामुळे लग्न जवळ येणार आहे, त्याच्या रिलेटेड
गाणं. <laughs> हा
ते तर ल- लगेच कसं हे होणार.
काहीतरी गाणं बोल.
नाही सुचत आहे ती, आता सुचून सुचवून ठेवेल ती सगळी
नाही नाही.
हा हा.
गाणी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा. लाईक आणि शेअर केलं असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
<laughs> कॉपी, आता कळलं असेल म्हणजे कॉपी कोणाची कॉपी केली. <laughs> मस्त.
मला मी आता पण अनप्रिपेअर आहे.
हा पण छान बोलली होती ना ती.
हा, ती खूप सुंदर चांगलं बोललेली आहे.
काय नाव होत, नाव काय ते विसरलो. तर मस्त छान. चला आता आपण
तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओके, आणि कमेंट करून सांगा आजच्या व्हिडिओबद्दल, कमेंट देखील करा. चला bye bye
Bye bye.
Bye bye,
Panu, bye bye.
बरं बाय कर.
चला मंदार, मंदार काय आहेच माझ्या माझ्यासोबत आहे गावच्या व्लॉगमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल तो.
हो, मी आहे सोबत.
happy journey.
Thank you.
Thank you, bye bye आते, बाय.
बाय.
तर मंडळी आता आम्ही आलोय ट्रेनमध्ये, बबलू भेटलाय. बबलू सेम टी शर्ट आहे. तर चला व्हिडिओ तर एंड झालाय, पण म्हटलं एकदा बबलू भेटला तर दाखवूया. चला आता भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, गावच्या व्लॉगमध्ये. मंदार कुठे आहे? हाय हाय, मंदार पण आहे. चला Mandar, good night, good night, good night.
Good night.